अपना सामान किसी अनजान व्यक्ति के सुपुर्द ना सौंपें। जिन श्रद्धालुओं के दर्शन हो चुके हैं वो बाहर की ओर प्रस्थान करें। जिनके दर्शन नहीं हुए हैं वो दर्शन के लिए लाइन में लग जाएं। भीड़ में छोटे बच्चों के हाथ पकड़कर रखें। अपने कीमती सामान की स्वयं सुरक्षा रखें। अपना सामान किसी अनजान व्यक्ति के सुपुर्द ना सौंपें।
भाई, फायनली धावपळ करत करत आलोय आपण हरसिद्धी मातेच्या मंदिराजवळ. काय माहित आरती झाली आहे वाटतं. आणि समोर दिसताय ना, समोर दिवे लावलेले, ते लय भारी लावता. खूप फिरत फिरत आलो, कारण की या साईडला पण रस्ते चालू आहे, या साईडला पण रस्ते काही काही ठिकाणी बनवायचे चालू आहे, नवीन कंस्ट्रक्शन सर्व नवीन रस्ते, त्याच्यामुळे खूप रस्त्यांची चुकामुक होते. जे मेन मेन रस्ते आहे ते. आणि हरसिद्धी मातेचा मंदिराचा प्रवेशद्वार, एंट्री कुठून आहे पण? तर हा आहे इकडनं प्रवेशद्वार. काय घेऊन आहे.
नसते ना
आतापर्यंत जेवढं पण बघितलं तेवढा हा मार्केट भारी दिसतोय. तर हा प्रवेशद्वार आहे, हा जो लड्डू भोग प्रसाद काउंटर आहे तिथून आरती झाली वाटत. तर मातेच्या इथं पण खूप गर्दी आहे, जास्त तर संध्याकाळी. आता साधारण आरती झाली आहे का नाही झाली ते आपल्याला माहित नाही. जर झाली असेल तर भेटणार नाही, आणि जर नाही झाली असेल तर आपल्याला पाहायला पण भेटणार.
मंगलसूत्र में बांधें, चीजों का ध्यान रखें। सीताराम जी।
आपलं हरसिद्धी मातेचं पण दर्शन खूप चांगलं झालंय. इथं 2-3 मंदिर आहे. एक चिंता हरण गणेश मंदिर आहे, एक मागं ते महादेव होते त्यांचं मंदिर. हे गणेश, चिंता हरण गणेश. तेव्हा इकडनं जाऊ देत ना त्यांना. कुठे गेले काय झालं? मातेचं दर्शन खूप बेस्ट झालंय, खूप चांगलं झालंय. तर मार्केट खूप मोठा आहे इथं पण. आता इथून जाऊ आपण कॉरिडॉरला महादेवांच्या दर्शनाला. आणि जर जमलंच उज्जैनचं आपले महाकाल त्यांचं पण जर आज दर्शन झालं तर आता करू, नाही तर मग पाठ. बाई गाडी कुठं पण लावली ना, सर्वात जास्त भीती असते ती गायब व्हायची. तर गाडी आहे आपली, नाही तेव्हा असं काही काही जागा असतं ना डायरेक्ट गायब होतं, नगरपालिका उचलते. इथं पण मंदिर आहे बघ रे, वरती ते राजा आदित्यनारायणची मूर्ती आहे. हा सर्वात खास बात, MP मध्ये आपल्या मराठी माणसांचा दणका दिसतंय तुम्हाला.
आता नाव दिसलं असेल. कुठे गेला हे वरती येवले अमृततुल्य. तर मराठी माणसाचा दणका MP मध्ये पण गाजला आहे. येवले अमृततुल्य खरंच पाहून लय भारी वाटलं भाई. आपल्या एका मराठी माणसाचं ब्रँड, तो ब्रँड झलकतोय, तो ब्रँड झलकतोय MP मध्ये, ते बी ujjain शहरामध्ये. येवले अमृततुल्य. एक असतं ना, तो आपला ओळखीचा नसतो किंवा काय आपण ओळखत नसतो, पण मराठी कोणता पण मराठी माणूस असो, तो एका नवीन राज्यामध्ये एका नवीन जागेवर जर त्याचं नाव गाजत असेल ना, त्याची खुशी एका मराठी माणसाला पण खूप होते. पण भारी वाटलं येवले अमृततुल्य पाहून.